akola च्या मूर्तिजापूर येथील भाजीपाल्याचे व्यावसायिक माणिकराव खरबडकर यांचे लसणाचे कट्टे अज्ञात चोरट्यांनी रात्रीतून लंपास केल्याची घटना घडली होती. तर याबाबत मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गेल्या काही दिवसांपासून शहरात चोऱ्यांच्या घटना सुरूच आहे, परंतु घटनेत पोलिसांनी तपासाची चक्रे फिरून घटना घडल्यापासून काही तासाच्या आतच चोरट्यांना गजाआड केले आहे. या प्रकरणी आरोपी दानिश उर्फ राजा फिरोज खान, इम्रान खान, नासिर खान या दोन्ही राहणार नवीन घरकुल असे दोन चोरट्यांना गजाआड करण्यात आले, तर एक चोरटा फरार आहे. यातील आरोपी दानिश उर्फ राजा फिरोज खान याच्यावर यापूर्वीही मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहर येथे आज रोजी दुपारी 2 वाजता फिर्यादी नामे माणिकराव खरवळकर व्यापारी यांनी रिपोर्ट दिला की त्यांचे 4 कट्टे मूर्तिजापूर आठवडी बाजारातून 27/5/24ची 21 ते 28/5/2024चे 5 वाजता दरम्यान कोणतरी अज्ञात इसमाने चोरून नेले. त्यावरून पोलिसांनी इथे गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर तात्काळ DBची टीम त्याचप्रमाणे PSI Suryavanshi यांना तपासकामी रवाना केले. मुखबीरला माहिती घेऊन 2 आरोपी यामध्ये ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये दानिश उर्फ राजा फिरोज खान वय 25 वर्ष आणि इम्रान खान नासिर खान दोन्ही नवीन घरकुल वस्तीतले आहेत. सुरुवातीला हे कबूल होत नव्हते, परंतु पोलीसची भाषा त्यांना विचारल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये दानिश उर्फ राजा याच्यावर मोटरसायकल चोरी, जनावर चोरी, कोंबड्या चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये अजून एक आरोपी फरार आहे. या गुन्ह्यामध्ये आरोपीने कोणते वाहन वापरले, सदरचा माल कुठे विकला, कोणाला विकला, तो पण तपासात आपल्याला माहिती मिळवून आहे. आणि मूर्तिजापूरमध्ये ज्या काही चोऱ्या झाल्या त्यामध्ये यांचा याच्यात काही सहभाग आहे का याची सखोल आपल्याला तपास करणे आहे. सध्या आरोपी अटकेत आहेत.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो.
akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.